आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक नवीन पदार्थ, तो म्हणजे घारगे. घारगे हे एक पारंपरिक गोड पदार्थ आहे. लाल भोपळा म्हणजेच काशीफळ हे गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून बनवलेल्या गोड पुऱ्या असतात. तसेच याचा वापर काही ठिकाणी उपवासासाठी केल्या जातात आणि नाश्त्यालाही खातात. तर आणि हे उपवासात घेऊन जाण्यासाठी उपयोगी असतात आणि तसेच हे मऊ आणि चविष्ट असतात. चला तर आपण याचे साहित्य बघूया. मी 500 ग्रॅम भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून त्याच्या बिया काढून आणि स्वच्छ आतनं कापून घेतलेला आहे. इथे मी 2 चम्मच छोटे चम्मच वेलची पूड घेतलेले आहे, 2 मोठे चम्मच खसखस घेतलेले आहे, 1 वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, गव्हाचे पीठ घेतलेले आहे. ते मी तुम्हाला नंतर सांगेन की मला हे सगळं करण्यासाठी गव्हाचे पीठ किती वाट्या लागले ते, आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तर आपण आता भोपळा शिजत घालूया. त्यासाठी कुकरमध्ये कुकर घेऊया. इथे कुकरमध्ये मी अर्धा ग्लास एवढे पाणी ओतते भोपळा शिजण्यासाठी. त्यामध्ये भोपळा टाकूया आपण. आणि तर भोपळा शिजण्यासाठी इथे मला 5 शिट्ट्या लागलेल्या आहेत. तर बघू शकता भोपळा शिजलेला आहे. तर याला आपण बाउलमध्ये काढून घेऊया. त्याची साल काढून गर एका बाजूला आणि साल एका साईडला काढूया. भोपळा गरम असतानाच त्याची साल काढून घ्या.
आणि त्याचे साल कट करू शकता, पण गरम असल्यामुळे तुम्ही हळूहळू करा. इथे मी साल काढून घेतलेली आहे. आता हे आधी मॅश करून घेऊया. मॅश करून घेऊया. इथे असे मॅश करून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण एक वाटी गूळ टाकणार आहोत. हाही त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. गरम गरम आहे तोपर्यंतच गूळ टाकून घ्या, नाहीतर गूळ बारीक होणार नाही. झाला नसेल तर हे मॅशर तुम्ही वापरू शकता. या मॅशरच्या साहाय्याने मिक्स करू शकता. इथे आपण गूळ आणि घाऱ्याचा जो गर आहे तो मुरण्यासाठी एक 5 मिनिट झाकून ठेवूया. हे बघा, गर आणि गूळ एकत्र मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण पीठ मळण्यासाठी घेऊया. यामध्ये आता आपण हे 2 मोठे चमच खसखस टाकूया, 2 छोटे चमच वेलची पूड, आणि मीठ, थोडेसे मीठ पण टाकूया, कारण मिठाने गोड पदार्थाला छान अशी चव येते. थोडेसे एक चिमूटभर एवढे, म्हणजे अर्धा टेबलस्पून एवढे मीठ टाकलेले आहे मी. आणि आता हे मिक्स करून घेऊया.
तुम्ही बघू शकता घागऱ्याचा हे एक वाटी तांदळाचे पीठ आणि आता हे आपले भोपळ्याचे बॅटर. आपला डो तयार झालेला आहे. मी ह्याला मळण्यासाठी मला थोडेसे पाणी लागलेले आहे, तर तुम्ही पण घेऊ शकता. आता आपण ह्याला थोडेसे तेल लावून घेऊया आणि एक मळून झाले की लगेच घाऱ्या करायला घ्या, नाहीतर तसेच जर तुम्ही थोडा वेळ ठेवले तर यातील गुळामुळे हे पीठ पातळ होण्याची शक्यता असते. पीठ साधारण जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम असे मळून घ्या. चला तर आता आपण पुऱ्या करायला घेऊया. हा, तर मला हे पीठ मळण्यासाठी जे मी तांदळाच्या पिठाची वाटी घेतलेली होती तीच वाटी मला असे 5 वाट्या मला गव्हाचे पीठ लागलेले आहे. तर तुम्हीही त्याच प्रकारे घ्या. तर चला तर आता आपण पुऱ्या तयार करायला घेऊया. चला तर आता आपण घारगे बनवण्यास सुरुवात करूया. तर पहिल्यांदा असा एक छोटासा गोळा घ्यायचा.
त्याला थोडेसे तेल लावून घेऊया. पळपुटालाही थोडेसे तेल लावून घेऊया आणि हा लाटूया. अशा प्रकारे तुम्ही गोल असं लाटून घ्या. अशा प्रकारे अजून लाटून घेऊया. तुम्ही जर पिठावर लाटले तर तेलामध्ये ते पीठ उतरू शकते, म्हणून आपण तेलावर लाटायचे. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता आपण पाहूया तेल गरम झालेलं काय आहे की नाही. तर यासाठी एक छोटीशी गोळी टाकूया. गोळी जर वर तरंगली तर समजायचं तेल गरम झालेलं आहे. बघा, गोळी हलकीशी वरती बुडबुडे यायला लागलेले आहेत. अजून आपलं तेल थोडंसं गरम व्हायचं राहिलेलं आहे. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक घारगे जे आहेत ते सोडूया. आपण आता घारगे सोडूया या तेलामध्ये. बघा, घारगे मी तसे फुगलेले आहेत. याला दोन्ही साईडने मीडियम भाजून घेऊया. आपले घारगे जे आहे ते भाजलेलं आहे. छान असं टम्म फुगलेलं आहे. अशा प्रकारे आपण सगळे घारगे भाजून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता आपले घारगे इथे तयार झालेले आहेत. किती खमंग, मऊ, लुसलुशीत असे घारगे तयार झालेले आहेत आणि टम्म असे फुगलेले आहेत आणि चवीलाही खूप छान झालेले आहेत. तर तुम्हीही अशा प्रकारे आमची रेसिपी पाहून घारगे घरी बनवू शकता. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.